Audio Jungle. Audio Jungle.
Solapur महानगरपालिका आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेब यांच्याकडून आयुक्त कार्यालयामध्ये या ठिकाणी जनता दरबार सोमवार व गुरुवार घेतले जातात. नागरिकांचे प्रश्न व अडीअडचणी सोडवण्यासाठी जनता दरबार सोमवार व गुरुवारी घेतले जातात. पण या ठिकाणी काही कामानिमित्त आयुक्त साहेब जनता दरबारमध्ये उपस्थित राहू शकले नाही, तरी या ठिकाणी महानगरपालिका उपायुक्त व काही अधिकारी यांच्यामार्फत या ठिकाणी जनता दरबार घेतले जातात. या ठिकाणी तक्रार देऊन सुद्धा काम होत नाहीत असेही निदर्शनास आल्यामुळे पुन्हा यांच्याकडे काम का होत नाही, महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी नागरिकांचे प्रश्न का सोडवत नाहीत? लेखी तक्रारी अर्ज दिल्यानंतर सुद्धा अनेक वेळा 8 नंबर झोन अधिकारी यांच्याकडे हेलपाटा मारून सुद्धा काम होत नाही. फोन करून संपर्क साधल्यानंतर खोटी आश्वासने दिली जातात. असे 2 महिना त्यांच्याशी बोललेले संभाषण माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. खोटे बोलण्याची मर्यादा ओलांडून गेलेली आहे. एवढे खोटे अधिकारी बोलतात म्हणजे याचा अर्थ महानगरपालिका यांना पगारी वेळेवर देतात का देत नाही असे प्रश्न निर्माण होत आहे. जर महानगरपालिका वेळेवर पगार देत असेल, काम सुद्धा वेळेवर झाले पाहिजे. महानगरपालिकेकडून फुकट पगार खाण्यापेक्षा राजीनामा देऊन घरी जावे किंवा इमानदारीने काम करावे एवढी नम्र विनंती. काम का करत नाही याचे सुद्धा उत्तर देण्यासाठी आज तक्रार अर्ज दिला आहे महानगरपालिका आयुक्त कार्यालय जनता दरबारमध्ये. यानंतर उत्तर जर नाही आले, याचे उत्तर जिल्हाधिकारी व पालकमंत्री किंवा स्थानिक आमदार यांच्याकडून घेण्यात येईल. सत्य गोष्ट, सत्य परिस्थिती, सत्यविजय न्यूजमध्ये. सत्यविजय न्यूज, मलैया स्वामी.
नमस्कार, मी मल्लय्या स्वामी. आज महानगरपालिका येथे आयुक्त साहेब जनता दरबार घेतात, पण आयुक्त साहेब भेटत नाहीत. तर 2 वेळा मी जनता दरबारमध्ये तक्रार दिलेली आहे. तिथं काही अधिकारी असतात, त्यांच्याकडे मी तक्रार दिलेली आहे. ह्याच्या अगोदरसुद्धा मी अनेक वेळा तक्रार दिलेली आहे आणि 8 नंबर झोनलासुद्धा अनेक वेळा तक्रार दिलेली आहे, तरीसुद्धा कामं होत नाही, तरीसुद्धा कामं होत नाही. आज मी एक असं तक्रार दिलेलं आहे, कामं का होत नाही ह्याच्यामध्ये काम सांगितलं नाही या अर्जामध्ये, हे काम आहे ते काम आहे, कारण सगळे कामाचे अर्ज देऊन देऊन मी बस झालेलं आहे. आता शेवटचा एक अर्ज दिलेला आहे की कामं का होत नाही, कशा संदर्भात होत नाही, कशासाठी होत नाही, मला एक लेखी कारण लिहून द्यावे महानगरपालिका आयुक्त यांना मी विनंती केलेली आहे. महानगरपालिका सोलापूर, Satyavijay News, Mallayya स्वामी.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.